नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव संस्कृती संजय पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडेगाव, इयत्ता पहिली. आजच्या समाजातील एक ज्वलंत समस्येविषयी बोलण्यासाठी मी आज आपणासमोर उभी आहे. माझा आजचा विषय आहे स्त्री भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्या, स्त्री भ्रूण हत्या. आई मला जन्म घेऊ दे, तू जसे पाहिले जग मला देखील पाहू दे. नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, त्याच्या जागी तू आहेस कसे तुला कळत नाही. ताई संगे माझ्या मला आनंदाने नाहू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? झगडा तुझ्या मायेचा म्हणून असा वाटतो का? राखीसाठी दादाच्या निदान मला येऊ दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. तू बहीण, तू कन्या, तू एक स्त्री आहेस. ताई तिथे तू होतीस, आज तिथे मी आहे. तू जसे विणले नाते मला देखील विणू दे, नको मारू आई मला जन्म हा घेऊ दे. आई तुझ्या उदरात मी अगदी सुखरूप आहे. परमेश्वर कृपेने तूही आनंदात राहावीस म्हणून मी मुद्दामच सांगत आहे. आई तू बाबांना सांग ना ग, डॉक्टरांकडे अवजारे खूपच तीक्ष्ण असतात. ते माझ्या नाजूक हातावर पायावर घाव घालून माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करतील. शरीराप्रमाणे मनाचेही तुकडे तुकडे करतील. मन रक्तबंबाळ होईल. हे दृश्य तू तुझ्या उघड्या डोळ्याने पाहू शकतेस का? ओल्या हातातून साबण जसा सटकन सटकतो तसे मीही तुझ्या उदरातून लोप पावेन. आई मी असा काय गुन्हा केलाय ग की तू मला पोटातच मारून टाकणार आहेस? आई मला पायातले पैंजण नको, कानातले नको. आई मला ताईचे जुने कपडे चालतील, पण मला एकदा दादासारखा बर्थडे साजरा करू दे. मी तुझी मुलगी राजकुमारी आहे, मला फुलपाखरासारखे बागडू दे. मुलगा ओशाचा दिवा असला तर मुलगी ओशाची पणती आहे. हुंडा लागतो मोठा म्हणून त्रास माझा वाटतो का? त्याची चिंता तू करू नकोस. मी शिकेन, शिकून खूप मोठी होईल. मग हुंडा काय चीज, त्याची भीती तर केव्हाच पळून जाईल. आणि माझ्या हातावर मेहंदी काढली जाईल. मी नवरी होऊन सासरी जाईल. अगदी चिमणीसारखी फुरकन उडून जाईल. पोरापायी पोरीला पोटातच टाकशील का मारून? पोरापायी पोरीला पोटातच टाकशील का मारून? विचार कर वेड्या मग सून कोठून आणशील धरून? विचार कर वेड्या मग सून कोठून आणशील धरून? आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. जर सर्वांनाच मुलगी नको असे वाटत असते तर आई, आत्या, मावशी, आजी ही नातीच नष्ट होतील. मग मुलगाही नाही आणि मुलगीही नाही.
जेथे विठोबालाही विठाई म्हणल्याशिवाय संतांना धन्यता वाटत नाही, जेथे पृथ्वीलाही भारत माता म्हणून गौरवण्यात आले, ज्योतिरावांना यश मिळाले ते सावित्रीबाईंच्याच योगदानातून. छत्रपती शिवरायांना आपला सूर्य तळपता ठेवता आला तो जिजाऊ मातेमुळे. याच देशात, याच महाराष्ट्रात मुलीला जन्म देणे संकटासारखे वाटते हे तितकेच खरे. जर गर्भातील मुलीला बोलता आले असते तर ती नक्कीच म्हणाली असती, सांग ना ग आई, असा मी काय गुन्हा केला? सुंदर जग हे बघण्याआधी कर्मात हा गेला. मुलगी झाल्याने रडू नको, सांगते ते मोडू नको. दुनिया सारी जरी बदलली, माय माझी तू तोडू नको. ओ गो आई, माझी आई, दोन्ही घरचा दीप उजळते अशी तुझी ही मुलगी ग. सासरचा हा स्वर्ग पाहते, माहेरची ही पाहुणी ग. दिलं घेतलं काढू नको, भरलंय पोट वाढू नको. दुनिया सारी जरी बदलली, माय माझी तू तोडू नको. अ गो आई, माझी आई, परक्याचं हे परधन म्हणून कुणीच तुम्ही चिडवता. उच्च शिक्षण घेण्यासाठी मुलगाच का हो निवडता? भेद असा तू मांडू नको, वेधन सारी सांडू नको. दुनिया सारी जरी बदलली, माय माझी तू तोडू नको. अ गो आई, माझी आई, किरण कल्पना मदर इंदिरा, अजून काय ग सांगायचं? माता पित्याच्या नावासाठी अजून काय ग करायचं? दुनिया सारी जरी बदलली, माय माझी तू तोडू नको. अ ग आई, माझी आई, विज्ञानाच्या शोधामधून होत नव्हतं ते मिळवलं. सोनोग्राफीत दिसता मुलगी जगनात हीच गमावलं. गर्भ असा तू मारू नको, मुख्याची बाळा चिरू नको. दुनिया सारी जरी बदलली, माय माझी तू तोडू नको. अ ग आई, माझी आई, हात जोडून भीक मागते, तुझ्याकडे मी जगण्याची ध्यानी ठेव ग मुलगी ते संगत सोबत जन्माची. दुनिया सारी जरी बदलली, माय माझी तू सोडू नको. ओ गो आई, माझी आई, ओ गो आई, माझी आई. म्हणूनच मी जाता जाता सांगत आहे, मुली वाचवा, देश वाचवा, मुली वाचवा, देश वाचवा. जय हिंद, धन्यवाद.
खूपच छान.